नमस्कार, मी प्रिया. माझ्या Priya Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत. चला तर मग आज आपण पुरणपोळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. एकदम मऊ लुसलुशीत गुबगुबीत अशी ही पुरणपोळी आपण पाहणार आहोत. पुरणपोळी तर सर्वच जण बनवतात. कोणाचं पुरण पातळ होतं किंवा घट्ट होतं, कोणाची कणिक पातळ किंवा घट्ट होते, यामुळे पोळी लाटताना फाटली जाते किंवा पलटताना भाजत असताना पलटताना फुटते. या सर्व चुका आपण यामध्ये टाळणार आहोत. येथे मी मोठ्या पातेल्यामध्ये 1 ते 1.5 लिटर पाणी गरम करून उकळून घेतलं आहे. यामध्ये मी एक मोठी वाटी हरभरा डाळ घालून घेतली. येथे मी ही हरभरा डाळ अर्धा तास भिजत ठेवली होती. अर्धा तास भिजल्यानंतरनं शिजायला घातलेली आहे. आधीच डाळ भिजवल्यामुळे येथे आपले ही डाळ 10 मिनिटात शिजून तयार होते. मी हाताने चेक करून पाहितली, डाळ चांगली छान मऊसूद शिजलेली आहे. आता ही डाळ आपल्याला चाळणीत काढून घ्यायची आहे. यातील पाणी आपल्याला खाली काढून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी काढल्यानंतरनं ही डाळ आपल्याला परतून घ्यायची आहे. यातील शिल्लक राहिलेलं पाणी मी काढून घेतलं आहे. आता ही डाळ आपल्याला परतून घ्यायची आहे. डाळीमध्ये जर पाणी शिल्लक राहिलं तर आपलं पुरण पातळ होण्याची शक्यता असते, यामुळे यातील पाणी सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण पुरण परतून घेतोय. यामध्ये मी 1 वाटी डाळीसाठी अर्धी वाटी गूळ वापरला आहे. गूळ चांगला मॅश करून यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि हे पुरण आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी विलायची, जायफळ, सूट बडीशेप याची पावडर देखील घातली. हे तुम्हाला दाखवायचं राहिलं आहे, पण मी हे घालून घेतलंय. हे चांगलं मिक्स करून आपल्याला परतून घेतोय. गूळ घातल्यामुळे याला चांगलं पाणी सुटतं. हे पाणी आटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. हे आपलं चांगलं परतून झालं आहे. आता मी हे पुरण यंत्रामध्ये घालून वाटून घेते. डाळ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे पुरण चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे, वाटून घ्यायचं आहे. पुरण आपलं तयार आहे. आता आपण कणिक मळून घेऊ. येथे मी गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये थोडंसं मीठ घालून मी ही कणिक थोडं थोडं पाणी करून मिक्स करून आपण याचा गोळा बनवून घेऊ. येथे चपाती किंवा पुरीसारखं याचं जाड असं घट्ट गोळा बनायचा नाही. पुरणपोळीसाठी थोडासा सैल पीठ ठेवायचं. ही कणिक मळून मी अर्धा तास भिजत ठेवली होती. आता याला मी तेल लावून पुन्हा एकदा चांगलं मळून घेते. ही कणिक आपल्याला चांगली 5 ते 10 मिनिट चांगली मळून मळून घ्यायची आहे. यामुळे आपल्या पुरणपोळ्या चांगल्या मऊ लुसलुशीत तयार होतात. कणिक चांगली मळून घेतली आहे. आता येथील एक छोटासा गोळा घेऊन आपल्याला यामध्ये पुरण भरून घेऊन याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे.
येथे मी कणकेचा छोटा गोळा आणि पुरणाचा मोठा गोळा घेऊन याचा उंडा तयार करून घेते. पुरण जास्त घातल्यामुळे पुरणपोळी आपली चांगली गुबगुबीत तयार होते. आता मी याची पुरणपोळी लाटून घेते. पुरणपोळी लाटताना हलक्या हाताने लाटून घ्यायची. पुरणपोळी मी चांगली लाटून घेतली. तुम्ही पाहू शकता कडेपर्यंत अगदी हे पुरण पोचलं आहे. आता आपण ही तव्यावरती भाजून घेऊया. पुरणपोळी भाजण्यासाठी तवा जास्त गरमही नको आणि जास्त गारही नको. मध्यम आचेवरती तवा चांगला आपला गरम करून घ्यायचा, त्यावरती पोळी आपण भाजणार आहोत. पुरणपोळी तव्यावरती टाकण्या अगोदर तुम्ही त्यावर हवं असेल तर तेल किंवा तूपही घालू शकता, पण मी तसं नाही करत. तव्यावरती तेल किंवा तूप सोडल्यामुळे पुरणपोळी टाकल्यानंतर पटकन खाली करपली जाते, त्यामुळे मी त्याच्यावरती तेल किंवा तूप सोडत नाही. पुरणपोळी एकदा पलटल्यानंतर मी त्यावरती तूप लावून घेतले आणि पुन्हा एकदा पलटली. आता या दुसऱ्या साईडनेही तूप लावून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता पुरणपोळी किती टम्म अशी फुगलेली आहे. दोन्ही साईडने मी पुरणपोळी खरपूस अशी चांगली भाजून घेतली आहे. पुरणपोळी आपली आता तयार आहे. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.